जळत्या पलंगावर झोपले होते, तोच हा पलंग आहे, आपण बघू शकता. आपण आता शेगावमध्ये गजानन बाबांनी ज्या ज्या लीला केल्या आहेत त्या बघत आहोत. हाच तो पलंग आहे, आपण बघू शकता. या ठिकाणी गजानन बाबा आणि थांबलेले होते. बघा किती रमणीय ठिकाण आहे. अतिशय गार्डन पण छान आहे, आपण बघू शकता. अ, भक्त मंडळी फराळाचं करत आहे बघा. इथं प्रत्येक भक्ताला दर्शन घेतल्याच्या नंतर आणि प्रसाद दिला जातो. आपण बघू शक बघा आपण बघू शकता, छान वटवृक्ष पण आहे. भक्त मंडळी शिनून भागून थांबली आहे. बाबा, झाले का दर्शन सर्व काही? वा वा, धन्यवाद. आणि पाठीमागे शेती पण आहे. अतिशय रमणीय ठिकाण आहे बघा हे. हम्म. हम्म. तिकडं उभं राहणार.
काय बोलता तुम्ही? कुठले?
परभणी. तिथं उभे राहा.
फेमस होता का तुम्ही वारे?
नाही नाही, चॅनल सर्च करून बघा. चाळीस पंचेचाळीस हजार लोक बघतात रोज.
हो हो.